रफ्तार.
ते एक्सेलेटर युट्यूबवर लाईव्ह आहे.
जबरदस्त अशी गेंदबाजी. पहिला चेंडू टाकतोय
तो रफ्तार गोलंदाज आवड युट्यूबर SP editor हा सिद्धांत नरबेकर.
काय?
आणि हा खराब चेंडू. संघाची धावसंख्या होते 2.
ऐकतात काय सांगतोय ते SP editor Dhamapur YouTuber सत्कार राहिला होता सिद्धांत नरबेकर. ठीक आहे की
SP editor यांचा युट्यूब चॅनल आहे सिद्धांत नरबेकर यांचं स्वागत होत आहे.
सत्कार राहून गेला होता.
सत्कार राहिला होता सत्कार.
सत्कार राहिला होता तर सचिन चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. सिद्धू नरबेकर स्ट्राईकला आहे. नयन फुलटा चेंडू मात्र मिस झालाय आणि खराब क्षेत्ररक्षण. एक धाव, अतिरिक्त 2 धावा. संघाची धावसंख्या झाले 4. पहिलं षटक प्रगतीपथावर. 0 बॉल 4. अजूनही एकही चेंडू झालेला नाही. परत एकदा फुलटा चेंडू आणि तितका चांगला फटका.
वा नयन वा,
चौकार, चौकार मारलाय.
सपोर्ट टीम आपल्या फौजदारांना.
नयनच्या बॅटमधून निघाला चौकार. अतिशय घातक फलंदाज आहे. दुसरा चेंडू आणि काहीसा दबावामध्ये परत एकदा चौकार मारलाय.
वा नयन वा.
काहीचा बॉलर घाबरलाय. बॉलर पूर्णपणे दबावामध्ये आणि 12 धावा, 2 चेंडू 12 धावा.
हॅट्रिकला एक एक 201 रुपये याच्याकडनं.
आणि अजय वाडकरांकडून हॅट्रिक मारेल त्याला 251 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. आणि परत एकदा फुलटॉस चेंडू मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण होतं, मात्र चौकार.
काय बोलतो?
16 धावा, 3 चेंडू 16 धावा.
201 रुपये घे.
मग 501 लाव.
दबावामध्ये बॉलर आणि हा खराब चेंडू, 2 धावा.
द्यायचं नाही, तसंच बोलतात.
अरे असंच रे.
टोटल 18 धावा. फक्त 3 चेंडू झाले, फक्त 3.
ए 6 बाउंड्रीला 201 रुपये. 501 6 बाउंड्रीला
6 बॉल 6 चौकार, 501 रुपया.
देऊन तो दाखवतो त्यांना.
दाखवतोय तो.
अजय वाडकर स्ट्राईक लागतो. नयन बघूया चौकार मारतो काय. परत एकदा खराब चेंडू, तितकाच 19.
वा चेक वेला नयन चेक वेल.
ये गेंद डालने के लिए तैयार, फिर से ये घातक
वा नयन.
काय एवढं नुसते फेकतात बॉल.
2 धावा.
गौरवला पण एवढं
3 बॉल 21.
महेश तोंड
ते बाहेर आहेत ते.
आणि धोरल्या मग काय धोरल्या काम आपलं कामच नाही आलाय.
फक्त 3 चेंडू 21 धावा. काहीसा बॉलर दबावामध्ये,
धोरल्या
दिप्या.
दडपण घेतलंय बॉलिंगच्या. 3 चेंडू शिल्लक, 21
माया बरोबर या दोघं पण तसेच आहे घरातले.
कोण
धावा.
माया पण आणि हा पण, सागर पण.
नयन स्ट्राईकला आहे आणि हा परत एकदा
आता भडकेल, आता भडकेल.
भडकणार आहे? भडकलाच आहे तो.
हो
22
चालेल.
स्ट्राईकला आहे नयन. 2 23 धावा. अंपायर पंच
वा नयन, वेल चेक हा. नयन चेक कर तो.
23,
बाहेर फेकेल बाहेर.
पहिलीच ओव्हर आहे.
3 चेंडू 23 धावा.
ऑपरा बाहेर फेकेल बघ तो. डायरेक्ट पंच करायचं तुला.
या कारनाम्यासाठी या.
साईड चेंज केलाय. जबरदस्त असा षटक बघायला मिळतं. अटीतटीचा सामना परत एकदा आणि आज बोल्ड, मात्र no ball.
नो बॉल आहे, no ball, no ball, no ball.
ए नयन वेल चेक यार.
जबरदस्त असा षटक घटला होता, मात्र नो चेंडू. पंच अभिषेक, एक धाव,
बाहेर गेला काय? अंपायर लक्ष
एक धाव आणि संघाची धावसंख्येत भर पडते 24.
ए नयन एकच आहे, एकच आहे. ए काउंट नाही रे.
रनआउटला काउंट आहे, रनआउटला
ए काउंट नाही, काउंट नाही.
9चा रन आहे.
मॅच लागले बघ.
खराब गोलंदाजी, गोरक्ष पूर्णपणे दबावामध्ये बॉलिंग करतोय. पंचांची वाद घालायचे नाही, संघ बाद करण्यात ये.
पंचांनी लक्ष द्या बोल.
अरे मेरा पेनल्टी है, मैं
पंच लावले आणि आज परत एकदा
वा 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 नयन.
नो आहे आता, नो आहे.
चौकार,
सपोर्ट आमच्या टीमला कशी असते.
अरे नो आहे.
चौकार मारलाय. संघाची धावसंख्या होते. पंच निर्णय सांगायचा आहे, नो बॉल आहे काय? ओके.
चार बाउंड्री झाले ते लगातार लगातार.
लगातार 4 चौकार मारलेत. 501 रुपयाचं पारितोषिक अजूनही लागू आहे. 2 चौकारांची गरज आहे
नयन बसणार हा
आणि 50 रन मारले ते 1001 रुपयाचं पारितोषिक आहे.
स्वप्नील.
आकाश आणि परत एकदा आहे आणि हे उकलाय. काहीसे नाराज आहेत नयन फौजदार बंधू. शेवटचा चेंडू, अजूनही षटक संपत नाहीये. जवळजवळ 15 ते 16 चेंडू टाकलेत एका षटकामध्ये.
पहिलीच ओव्हर आहे.
मग
पहिलं षटक प्रगतीपथावर आणि संघाची धावसंख्या 28. नो चेंडू आणि हा परत एकदा
वा नयन बॅटिंग यार.
वन डी. अतिशय चांगली बॅटिंग करतोय नयन.
सागर कुठे गेला? चुती आणि मला बोलत होता.
एक धाव अतिरिक्त
डेली खेळणार आहे
दररोजचा.
आणि संघाची धावसंख्या होते 30 धावा. 5 चेंडू 30 धावा. मला वाटतंय 6 षटकार मारलेत, 5 षटकार मारलेत 5 बॉलला.
ए फालतू नको टाकेन
5 चेंडू 30 धावा, 6ची रंगती धावा आहे.
तुला.
परत एकदा खराब चेंडू, 31 धावा. मला वाटतंय
या स्पर्धेचा रेकॉर्ड होणार वाटतं.
माया तू तोंड बघू, माया कुठं आहे?
रेकॉर्ड ब्रेकिंग ओव्हर आहे ही.
माया बघ.
31 धावा, 5 चेंडू, चौकार मारा तर 35 धावा आणि परत 32 धावा आणि 33 धावा.
अरे अलगद सोड बॉल, ए बॉल अलगद सोड.
आणि अजून 2 रन मारले तर ह्या स्पर्धेतला रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. 33 धावा आहेत, 5 चेंडू 33.
प्रेशर आला जबरदस्त.
अतिशय जबरदस्त असं षटक म्हणावं लागेल फौजदार बंधू यांच्यासाठी. आणि आज चौकार महेश चव्हाण नाराज.
वा बॅटिंग नयन, नयन, नयन कडक यार.
37 धावा, 37.
बाईकवरती ठोक दादा.
आणि अतिशय उत्कृष्ट अशी बॅटिंग, 5 चौकार मारलेत मात्र 15 वाईट टाकलेत.
फौजदार वॉरियर्स चांगली अशी
आणि माझे बंधू अभिजित वाडकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
ए रायझिंग, ए रायझिंग बोल.
फौजदार वॉरियर्स चांगली अशी फलंदाजी करताना चांगलंसं वर्चस्व त्यांनी दाखवलं दीपक भोड याच्या स्वरूपात आणि नयन चव्हाण.
तुम्ही आहेत ना फायनलला?
बघूया, पहिलं षटक तर खराब गेलंय, त्यांचे कर्णधार स्वतः गोलंदाज येत आहेत. बघूया शेखर साटुकर काय करतो आपल्या संघासाठी. आणि हा पुन्हा एकदा जोराचा फटका मारण्याच्या प्रयत्नात फलंदाज बाद होतोय आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 37. हे दुसरं षटक चालू असताना 37.
कोणी
बघूया त्याची जागा कोण घेतो. नयन प्रतीक चव्हाण याला समजावताना हे चांगलं असं बघायला
तो येणार, तो तिथे आवड जाणार.
अरे ते ऑफलाईन खेळता येत नाही त्याला, खेळता येत नाही त्याला.
मनातून खूप चांगलं वाटतं, क्योंकि तर प्रतीक हा नवीन खेळाडू आहे, नवीन फलंदाज आहे या मैदानावरती.
बाहेर बॉल बघ. आमच्या मॅचला नाही, आमच्या मॅचला बाहेर गेला.
मुंबईमध्ये गाजलेला उत्कृष्ट असा फलंदाज. बघूया शेखर साठीवलकर, जबरदस्त फटका. या 4 धावा, या 4 धावाने संघाची धावसंख्येत भर होते.
चांगला आहे.
संघाची धावसंख्या होती ती 41.
आमचं रायझिंग, आमचं नाव जोरलं.
41 प्रतीक 41 नाही, 51 नाही, 81 पाहिजे, 81.
अख्ख्या आता फौजदार दोन बंधूला आम्ही रिप्लेस करणार.
बघूया, मला वाटतं या 81 पर्यंत पोहोचतील प्रतीक, जोपर्यंत फलंदाजी करत राहतील.
ओके.
नयन काय करतो बघूया आपल्या संघासाठी. प्रतीक स्ट्राईकला, शेखर साठवीकर गोलंदाज, बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि या 41 उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण निलेश चव्हाण.
विनय का आपला
और ये डॉट गेंद खतरे की घंटी मंडरा सकती है, बल्लेबाजी के ऊपर है. अरे अच्छा शॉट था लेकिन उतनी अच्छी फील्डिंग.
मध्येच भाई आले.
और यहाँ पे 42, 4 ball,
2 to go.
2 to go. और ये नयन तैयार है बल्लेबाज, बैकफुट पर जाके मारने की कोशिश, मगर ये जोरदार अपील है।
अंपायर बोलेल ना.
अंपायर डिसिजन असेल.
अंपायर पंच अभिषेक आणि सुधीर डिसिजन कळवायचं आहे आणि एक धाव.
देखना होगा कि शेखर साटविलकर अभी तक तो अच्छी गेंदबाजी का मुजाहरा दिखा है. अभी देखिए शेखर साटविलकर फिर से गेंद डालने के लिए तैयार और ये स्लो गेंद थी, उसका फायदा उठाया और एक रन मिल गया. और इस एक रन के बाद
मयाला असे रन जाणार ना विचारू शकत नाही बघ प्रेशर मध्ये.
54 पे कारवा पहुंचा है.
आता
दाखल बघ आता.
शेखर साटविलकर खुद कप्तान है टीम के.
कर रे
54, 44.
ए तू हिंदी हिंदी घे.
देखना होगा नयन क्या करते अपने देखने के लिए इस मैच के लिए.
और यहाँ पे बॉलिंग पे मालिक बॉलिंग मार्क पर आए महेश चव्हाण.
ए सरळ शिस्तीत खेळा.
महेश आपल्या संघासाठी काय करतो बघूया. नयन फटकेबाजीसाठी तयार या मैदानात. नयन काय करतो बघूया. फौजदार बंधू या संघाकडून नयन. अनिकेत आज पंताच्या भूमिकेत आपली कामगिरी चांगली करताना नयन हाफ सेंचुरी आपल्याला पाहिजे, लक्षात ठेवा. महेश काय करतो बघूया. उत्कृष्ट असा फटका, डोक्यावरून गेलेला चेंडू आणि या 4 धावा. नयन फटकेबाजी करतोय. आपला हा उत्कृष्ट फलंदाज फौजदार बंधू या संघाकडून चांगलं असं वर्चस्व गाजवलं. दीपक भुवड यांनी सामनावीर घेतला होता काल आणि आज सुद्धा त्या सामनावीरसाठी ते ठरू शकत होते, पण नाईलाज झाला त्यांचा,
गेल्या वर्षी गौरक्षाचं नाव होतं.
गोरक्षाचं
नशीब त्यांचा साथ देऊ शकत नव्हतं. पुन्हा असा फटका, पुन्हा डोक्याच्या वरून आणि या 4 धावा, या 4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 52.
वाडकरने 6 मोठ्या मारलं तर 500 रुपये काम झालं.
नयन वाडकर यांनी लक्षात ठेवा की 6 बॉलला 6 चौकार मारले तर 501 रुपयाचं पारितोषिक आहे.
नयन चव्हाण.
बघूया आणि हा जोरदार अपील. पंच डिसिजन not out. चांगला पंचगिरी बघतायत ते आपले अभिषेक वाडकर.
बॉल आता आहे ना बस.
आणि संघाची धावसंख्या झालेली आहे ती 52.
वैयक्तिक 30 रन वरती आहे, 20 धावा अर्धशतक करण्यासाठी. आणि अजूनही मला वाटतंय 9 चेंडू शिल्लक आहेत. आणि क्लीन बोल्ड, बाद होतोय नयन, त्याची जागा घेतोय आदू.
भरपूर रोखला रे.
संघाची धावसंख्या 52
चांगलं लागणार.
52 झाली आहे. आणि काही कमबॅक करतोय महेश चव्हाण आपल्या टीमसाठी, होणार आहेत ते आपल्या टीमचे.
तीन मारू.
चार पण मारे, चार पण मारे.
सागर चव्हाण मैदानाच्या बाहेरून प्रोत्साहित करताना समोरच्या टीमला, कारण त्यांचा आवडता खेळाडू समोर खेळतोय आदित्य चव्हाण. फौजदार बंधू या संघाला प्रोत्साहित करताना बघूया कितपत प्रोत्साहित करतात. आदित्य काय करतो आपल्या संघासाठी. महेश गोलंदाजी करणार, बघूया पायामध्ये चेंडू की बॅटच्या समोर, बॅटच्या समोर चेंडू. शेखराला काही समजलेलं नाही. स्टंपच्या मागे चांगलं क्षेत्ररक्षण करताना चेंडू निसटताना धावसंख्या होते ती 53. आदित्य फौजदार बंधू या संघाकडून खेळताना महेश गोलंदाजी करतोय. काय करतोय बघूया, डोक्याच्या वरून की गॅप मधून. वाईटचा इशारा.
जिंकल
अनिकेत आतापर्यंत चांगली अशी भूमिका बघायला मिळाली पंचांची. तसेच काल आकाश साठीकर यांनी सुद्धा केली होती एक चोरटी अशी धाव. चोरटी धावाने संघाची धावसंख्या होती ती 55.
शेवटचं षटक, आयुष चव्हाण गाजलेला गोलंदाज, लेग स्पिनर. काहीसं दडपण संभाषण करताना मैदानामध्ये. चांगला चांगला स्कोअर बोर्ड आपल्याला बघायला मिळाला 55. एक विनिंग टोटल आपण म्हणू शकतो. अजून 15 धावा टाकल्या तर.
मला वाटलं की शेखर साटविलकर गोरक्षाला परत आणतायत, मी आश्चर्यचकित झालो. कारण
आश्चर्य होण्यासारखं काहीच नाहीये. त्यांचा स्ट्राईक बॉलर आहे आयुष चव्हाण,
कतलं बघतलं आहे.
हे गाजलेला गोलंदाज आहे. बघूया गाजवतो काय मैदान. आणि प्रत्येकाने गाजवून टाकलाय मैदान त्याने आणि पहिलाच चेंडू टाकलाय 2 धावा.
या संघामध्ये शेखर साटविलकर कर्णधारपद जे स्वीकारतायत, त्यांनी स्वीकारलंय, त्या संघामध्ये नवीन नवीन
मयाची भरपूर गलती मयाची.
दडपण
खेळाडू तयार होत आहेत.
गलती म्हणजे आमचे किती
आणि काहीसा दबावामध्ये परत एकदा दबाव घेतला मला वाटतंय. आणि एक धाव, रनआउटचा चान्स.
धावा नेल्या
निलेश चव्हाण चांगला क्षेत्ररक्षण.
निलेश चव्हाण, निलेश चव्हाण.
एक चेंडू झालाय, बघूया 5 चेंडू मध्ये किती धावा देतो.
डागतला.
आयुष
काहीसा दडपणामध्ये बॉलिंग टाकतोय, तितकाच चांगला फटका नाही चौकार.
वा बॅटिंग यार लवले.
अद्दू
रोशन माडगुणकर, तुम्हाला काय वाटतं, गोरक्ष चव्हाणने खराब गोलंदाजी केली होती, त्यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे ते सांगू इच्छिता का?
तर गोरक्षने टाकलेले आपली षटक, पहिले षटक टाकलं तर मात्र ते षटकात आणि हा चौकार, 5 धावा, संघाची धावसंख्या होते 67.
धावसंख्या
खराब चेंडू, दबावामध्ये बॉलिंग टाकले त्याने. शेवटचं षटक आहे. डॉट गेंद, अरे एक खराब गेंद.
माहिती बॉलर बघ.
धावसंख्या जाऊन पोहोचले ते 68 रनावरती.
ए अतुल, ए अतुल,
मला एक असं वाटतंय की हा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. मला वाटतंय की प्रतीक वाडकर एक चांगला असा गोलंदाज असताना त्यांना त्याने आजमावलं नाही. शेखर साटविलकर या 4 षटकामध्ये एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, प्रतीक बाद होतोय आणि धावसंख्या होते ती 69.
अरे आमचं बाकीचं हे सरत नाही. तुम्ही चुत्यागिरी केली, आम्हाला बाहेर काढलं, फिक्सिंग केली.
बघूया पुन्हा एकदा ज्या 2 धावेचं आपल्याला अंपायरकडून बघायला मिळत आहे.
2000 रुपये.
69 धावा झाल्या आहेत. आदित्य बघूया आपल्या संघासाठी काय करतो. जोराचा फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि एक चेंडू बाकी.
घेतलेला आहे, घेतलेला आहे.
बघूया, बाहेरून कोणी बोलू नये. हा फुलटाचा चेंडू बाहेर टाकलेला,
आणि आयुष काहीसा दबावामध्ये बॉलिंग करतोय. दबाव पूर्णपणे त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय, मात्र त्याने घाबरू नये, बॅट्समन आहे आपल्याकडे. आणि परत एकदा आणि हा चौकार महेश चव्हाण उडी मारली होती, मात्र प्रयत्न अपयशी ठरले. 74. मला वाटतंय
ए नाही, एकालाच खोलायचा, एकालाच खोलायचं. हा, आम्हाला पेनल्टी होती, आम्हाला पेनल्टी होती. मग ही पण सेमी फायनलच आहे काय यार? ए पेनल्टी, पेनल्टी 3-3.
टोटल 77 धावा,
प्लस काय प्लस.
78 धावांचं आव्हान ठेवलंय जिंकण्यासाठी. 24 चेंडू 78.
करू नका, कारण शेखर साटविलकर हे आपला आहे, आदित्य चव्हाण हे आपला आहे, दोन्ही खेळाडू आपले आहेत आणि हा पूर्ण GPL ही आपली आहे. हे दुसरं पर्व GPLचं. शेखर साटविलकर मारा करणार, बघूया घातक ठरतो की काय दुसरं काही करतो. शेखर साटविलकर, आदित्य चव्हाण पहिलं षटक घेऊन येतं आपल्या संघाकडून. हा वाईटच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव.
खराब चेंडू, पहिला चेंडू खराब, एक धाव.
पुढची पाटी. पाटी घे.
दबावामध्ये बॉलर, पहिलाच चेंडू एक धाव, वाईट टाकलाय.
चौकार मारण्याचा प्रयत्न, मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण नयनाच्याकडून.
बस.
दुसरा चेंडू अदू स्ट्राईकला येतो शेखर. चांगला फटका आणि बाद होतो फलंदाज. पहिला झटका लागतोय मराठा वॉरियर्सला.
अतुल,
2 चेंडू 1 धाव
ए अतुल, आटपला कारभार.
आणि त्याची जागा घेतोय आयुष चव्हाण.
हरले.
अभिजित वाडकर तुमचा प्लेअर आउट झालाय. 177 नाही,
स्वतःच्या विकेटवरती नाव कशा टाकलीत परत त्यांनी.
0 आउट झालाय.
टाकलं ना चुकीचं खेळायला.
असं काही नाही रोशन, कोणताही खेळाडू कधीही खेळू शकतो. आता बघा आयुषने यांना 4 धावा मारल्या आणि
चौकार मारलाय कार्पेटच्या दिशेने. जबरदस्त झलक दाखवले त्याने आपल्या बॅटमधून. बघूया चौकार मारतो का. आयुषला संधी आहे हिरो बनण्याची. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. अरे अच्छी बल्लेबाजी,
बघूया आयुष काय करतो आपल्या संघासाठी. मेहनत तर करावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी. आदित्य चव्हाण खरोखर असं उत्कृष्ट असं गोलंदाजीचं नेतृत्व सांभाळतात प्रत्येक मॅच मध्ये आणि आपल्या कर्णधाराला साथ देतात. बदलापूर एक्सप्रेस मध्ये खेळताना त्यांना बघितलं आणि या 4 धावा, या 4 धावा
धुआंधार बल्लेबाजी, धुआंधार,
बॅटिंग यार.
जबरदस्त. ट्रेलर है ट्रेलर, पिक्चर अभी तो बाकी है मेरे दोस्त.
आयुष उभा राहून खेळ.
मारायचा आहे चौकार पाहिजे चौकार. परत एकदा चांगला फटका, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळतंय लॉंग ऑफच्या दिशेने.
हा हा इंग्लिश.
बघूया या षटकाच्या समाप्तीनंतर कोणता गोलंदाज या मैदानावरती येतो आणि गोलंदाजी करतो ते बघूया.
13 धावा.
आणि मायाला ती आहे बारकी इकडं.
आज संस्कार चव्हाण याने या चांगली गोलंदाजी केली, तसेच आर्यन साटविलकर हे सुद्धा क्षेत्ररक्षण चांगलं केलं, आतापर्यंत आपल्या टीमसाठी साथ दिली.
किती? तीन नोरा आणि परत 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 आराम कर.
दीपक भुवड बघूया आपल्या संघासाठी काय करतो दीपक.
लगातार 3 नो बॉल टाकले तर 201 रुपये. आणि हा झेलबाद आपल्या फलत्रू मध्ये झेल घेतले, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण दीपक. झटका लागतोय आणि संघाचा ओनर महेश चव्हाण आपल्या संघासाठी कामगिरी करायची आहे चांगली.
संघाचा ओनर आणि आयुष आणि आयुष दोघे स्ट्राईकला.
आयुष चव्हाण आणि महेश चव्हाण आपल्या संघाचे ओनर आहेत.
आणि हा चांगला क्षेत्ररक्षण, मात्र एक चोरटी धाव. अभिजित, तुम्हाला काय वाटतंय मॅच बद्दल? दोन शब्द सांगायचे आहेत.
आपला GPLचे दुसरं पर्व सालाबादप्रमाणे आपण जे GPL आयोजित करतो त्या GPL मध्ये चांगले खेळाडू येतात, नवीन खेळाडू आपल्याला बघायला मिळतात.
यांनी भाषण चालू केलं नाही.
दीपक भुवड आपल्या संघाला साथ देताना आयुष त्याची मारा करणार दीपक याला. आणि हा जोराचा फटका, या जोराच्या फटक्याने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 14. 14. बघूया आयुष पुढे येण्याचा प्रयत्न, फुलटा चेंडू, पंच आउटच्या स्वरूपात हात त्यांनी वर केला अनिकेत वाडकर यांनी, म्हणूनच तो तंबूत परतला.
हा ए अजू काय बोललो, फायनल कोणत्या असणार? मग दिप्या आलाय बॅटिंगला.
बघूया याचा फटका जर बसला तर 4 धावा नक्कीच मिळू शकतात.
हाय झाले.
मी आता काही बोललो, या 4 धावा, या 4 धावांनी संघाची धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती 18. कायरन पोलार्ड या
आणि दीपेश चव्हाण, खारमध्ये गाजलेले फलंदाज,
खारलं जातो, खारलं जातो खार.
बांद्रा बांद्रा खारमध्ये गाजलेले फलंदाज, उजव्या हाताचा सचिन तेंडुलकर.
रोशन, मला वाटतं इम्पॅक्ट प्लेअर म्हणून त्यांची निवड केली.
आणि हा चौकार, हा चौकारच आहे.
वा दिप्या.
चांगला फटकेबाजी बघायला मिळते. कुठं ठेवला होता फलंदाजा?
आणि मला तर काल हा फलंदाज दिसलेलाच नाही. आज फलंदाजी करतोय दीपेश आपल्या संघाकडून, महेश याच्या संघाकडून. धावसंख्या झाली ती
ए पाहिजे किती, पाहिजे किती?
22.
हे 50 पाहिजे.
धावसंख्या होती ती 22.
12 बॉल 50 पाहिजे. 50 कसे?
अजून भरपूर पल्ला गाठायचा आपल्याला. महेश चव्हाण,
56 पाहिजे.
12 बॉल 55 धावाची गरज.
बायका बघतात कुठे ठेवलं बोललं.
3 नो बॉल.
तो नील्या पण आपल्या बघून हसतोय.
मला वाटतं हे 40 रनाचं षटक म्हणावं लागेल. आणि काय समजलेला चेंडू नाहीये. षटकार मारावे लागतील, पण आपल्याकडे षटकार अवेलेबल नाही इथे. आणि आज कार्पेटच्या दिशेने मारला चौकार आणि रनआउटचा चान्स, मात्र एक चोरटी धावसंख्याची धावसंख्या झाली ते 23.
बॉलर चांगला आहे.
गोलंदाजचं नाव सांगा. गोलंदाज प्रथमेश,
रमेश.
प्रथमेश
बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
स्ट्राईकला आला तो दीपेश,
खार दांड्याचा बॅट्समन.
खार दांड्याचा बॅट्समन. आणि हा परत एकदा आज चौकार मारलाय. अतिशय चांगली बॅटिंग करतोय हा.
कुठे ठेवला होता?
कुठे ठेवला होता तुम्ही हा फलंदाज?
अपने इस कोशिश के जारी रखना पड़ेगा दीपेश को.
परत परत.
ये फिर से प्रहार और गेंद जा रही है सीधा सीमा रेखा के बाहर. जो अंपायर ने फैसला दिया था उस फैसले के ऊपर सही रहना पड़ेगा, क्योंकि आगे भी मैच चलाना है.
दीपक आहे का बोर?
इस विकेट के बाद जो स्कोर हुआ
निले निले निले
अच्छा ठेव.
मला वाटतंय निलेश चव्हाण यांना बॅटिंग अजून मिळाली नाहीये, वाट बघतायत बॅटिंगची.
27.
गोरक्ष एक मांगड षटक टाकलं होतं, मला वाटतं 37 धावा, रेकॉर्ड ब्रेकिंग.
हा बस.
वाट बघतायत बॅटिंगची निलेश चव्हाण
अंपायर अपना
निलेश चव्हाण.
आणि मला वाटतं त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, झालेलं आहे.
स्वप्न पूर्ण झालं. एक बॉल.
प्रथमेश आज अपनी गेंदबाजी से
निलेश चव्हाण एक गाजलेला काजूखाली गाजलेला फलंदाज आहे तो.
ए थांब रे.
बघूया एक चौकार मारतो काय आकाश चव्हाणाकडून.
कुठे ठेवला होता?
100 रुपयाचं पारितोषिक आहे, लगातार 2 चौकार मारले तर.
झाला निलेश, हा बॉलाचा खेळ. काल ते उभा राहा.
निलेश चव्हाण उत्कृष्ट असा फलंदाज या संघाचा जो फलंदाजी करतोय.
माया नाही का, मायाला माझ्या नाही.
धावसंख्या होते ती 28. तो देखना ये होगा कि 6 गेंद में 50 रन चाहिए जीत के लिए.
असं येतंय. सूरज बोल, सूरज बोल. चालू कर.
ये मुमकिन भी है, नामुमकिन भी है, क्योंकि
महेश चव्हाण जातो आजू वाडकर 1001 रुपया.
संतोष गेंदबाजी के लिए ये प्रभावित करते हैं अपनी गेंदबाजी से, क्योंकि इनको पता है जो
लगातार 3 बॉल मारला तर 1001 प्राईज. अजय वाडकर.
देखना होगा. फिर से प्रहार और महेश की गेंद चली सीधा नयन के हाथ में. अंपायर का डिसीजन क्या आता है देखना होगा,
नो बॉल.
ए रुपेश मालवणकर.
देखना होगा.
दोन विकेट याच्याकडनं, दोन विकेट.
पहिला नो चेंडू पाहायला मिळाला, अजून एक नो बॉल टाकतात काय? नो बॉल आणि चौकार. पंच निर्णय कळवायचा आहे. नो बॉल, दुसरा नो बॉल टाकला त्यांनी.
अजून एक टाकला तर?
अजून एक नो बॉल टाकला तर 201 रुपया घेऊन जायचा आहे.
महेश उनका सामना.
आणि हा चान्स हुकलाय, पैसे वाचलेत.
वाचलेत पैसे, वाचलेत.
बघूया संतोष काय करतो आपल्या संघासाठी. महेश याला काही
परत एकदा चान्स.
नाही नाही, परत एक चान्स चालू आहे.
न समजलेले चेंडू सुद्धा त्यांना बघायला मिळेल.
ओ देवा.
बाहेर चेंडू ऑफसाईडच्या बाहेर
परत एकदा चान्स चालू चालू आहे बोल.
पुन्हा पुन्हा एकदा ही ऑफर ऑन आहे.
आणि
3 लगातार नो बॉल.
फिर से प्रहार और गेंद चली सीमा रेखा के बाहर. इतनी उम्दा बैटिंग, इनको पहले आना चाहिए था, मुझे लगता है इनको पहले आना चाहिए था क्रीज के ऊपर, अभी फायदा मिलता है. ये फिर से प्रहार, ये फिर से गेंद चली सीमा रेखा के बाहर और जो अच्छी अभी तक स्कोर हुआ 46, 30 रन चाहिए, 32 रन चाहिए अभी जीत के लिए. अभी भी कोई कोशिश जारी नहीं रखनी चाहिए क्योंकि हाथ से तो मैच चला गया. ये जो फील्ड सजाई है आदित्य चौहान, मदन चौहान, बहुत अच्छे फील्डर वहां पे तैनात किए उन्होंने. ये संतोष फिर से गेंदबाजी करेंगे, फिर से टैप और गेंद भी हाथ से चली गई. आदित्य चौहान का प्रयास वहां पे अच्छी कोशिश की थी गेंद के ऊपर. अंपायर का डिसीजन 4 रन के रूप में. फिर से ये नो बॉल का इशारा और स्कोर जाके पहुंचा
मस्ती मस्ती मागात पडेल.
कुठली? नाही ना, नाही नाही,
52 पर ये कारवा जाके पहुंचा है. संतोष फिर से एक क्लीन बोल्ड होते हुए पवेलियन उनको वापस जाना पड़ेगा और ये सामना जीता है
कोण पाडला मोबाईल? नाही नाही, आम्हाला सपोर्ट करत होता.
मराठा वॉरियर्स टीम ने.
आम्हाला बाहेर काढलं.
बघूया.